जे पी गावितांनी भर सभेत शरद पवारांना इशारा दिल्यानंतर शरद पवार पक्ष आता ॲक्शन मोडवर आलाय. जयंत पाटील तातडीनं नाशिकला दाखल झालेत. ते गावितांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याची शक्यता आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून गावित महाविकास आघाडीकडून इच्छुक होते. मात्र भास्कर भगरेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गावित नाराज झाले आणि त्यांनी काल दिंडोरीत सभा घेत शरद पवारांसह महाविकास आघाडीलाच भगरेंना पाडणार असा इशारा दिला.
गोरगरिबांच्या पाठीमागे राहून
योगेश खरे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत नाशिकहून जोडले गेलेले आहेत. योगेश, जयंत पाटील नाशिकमध्ये पोहोचलेत अशी माहिती मिळतीये. ते गावितांना कधी भेटणार आहेत आणि पुढे नेमकं काय घडू शकतं?
गावित, जे पी गावित आत्ताच नुकतेच ते ज्या ठिकाणी आलेले आहेत, जयंत पाटील त्यांना भेटण्यासाठी आले आहेत, त्यांच्यासोबत डी एल कराड आहेत आणि त्या दोघांची ही आता भेट या ठिकाणी सुरू झाली आहे. जयंत पाटील यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी काही भेट, जे काही त्यांनी काल मोठी घोषणा केलेली होती त्या पार्श्वभूमीवर त्यांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकूणच भाजप विरोधी आघाडी असल्यामुळे भाजपला फायदा मिळेल असा कुठलाही उमेदवारी किंवा अशी कुठलीही संधी भाजपला देऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता एका बंद खोलीमध्ये त्यांचा त्यांना समजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतोय. राष्ट्रवादीचे नेते या ठिकाणी आहेत, नाशिकचे जिल्हा प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर स्वतः जयंत पाटील पण गावितांना समजवण्याचा प्रयत्न करतात.
योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.